येवदा पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळोद येथे सात तारखेला रात्रीच्या सुमारास आरोपी अजय भास्कर भगत वय अठ्ठावीस वर्ष याने आपल्या हॉटेलमध्ये एका अल्पवयीन मुलीला बोलावून तिच्यावर अतिप्रसंग केला. घडलेला प्रकार मुलीच्या आईला कळल्यावर कुटुंबियांनी येवदा पोलिसात धाव घेऊन सदर आरोपीच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनुसार येवदा पोलिसांनी कारवाई करीत उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्या मार्गदर्शनात सदर आरोपीवर भादवी तीनशे शहात्तर चार ऑब्लिक सहा पोस्को ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल केले व आरोपीला सकाळी अटक करण्यात आली. आरोपीला अचलपूर येथील न्यायालयात दाखल करून पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली. सदर घटनेचा तपास ठाणेदार आशिष चेचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल अनिल भटकर, प्रवीण वानखडे, सुमित गवई, अजय इवनाथे, दिनेश राठोड, कोमल पांडे करीत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.